नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. हे आहेत तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळणारे, श्रीकृष्णाला आवडणारे, अगदी मोजक्या साहित्यात होणारे, घरातच सर्व साहित्य असलेल्या पदार्थापासून बनलेले गोविंद लाडू.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
श्रीकृष्णाच्या आवडीचे श्रीकृष्णासाठी केलेले गोविंद लाडू, खुसखुशीत असे गोविंद लाडू. हे लाडू करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि ती पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्या पद्धतीने जर असे लाडू केले तर अगदी परफेक्ट तुमचे श्रीकृष्णाच्या आवडीचे गोविंद लाडू तयार होतील. चला तर आता आपण हे गोविंद लाडू तयार करायला घेऊयात. मी इथं अर्धा किलो जाड पोहे घेतलेले आहेत. या अर्धा किलोमध्ये साधारण 9 ते 9.5 वाट्या पोहे बसतात. इथं मी अर्धा किलो पोह्याचे लाडू करणार आहे, त्यामुळं हे प्रमाण मी दाखवत आहे. इथं आपण 3 वाटी पोह्यासाठी 1 वाटी डाळवं, 1 वाटी खोबरं, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी गूळ आणि 1 वाटी तूप असं प्रमाण लागणार आहे. अर्धा किलोमध्ये साधारण 9 वाट्या पोहे बसतात, म्हणून हे सगळं मी 3 पट प्रमाण घेतलेलं आहे. या साहित्यामध्ये किती लाडू होतात हे मी तुम्हाला नंतर सांगेनच. आपण आता पहिल्यांदा डाळवं भाजून घेऊयात. 1 वाटी डाळव्यासाठी 1 चमचा तूप घालून भाजून घ्यायचं आहे. मी इथं 3 वाटी डाळवं घेतलं असल्यामुळं 3 चमचे तूप घालून भाजून घेणार आहे. डाळवं हे भाजलेलं असतं, त्यामुळे त्याला जास्त भाजण्याची गरज नसते. नुसतं गरम तुपामध्ये अगदी 2 मिनटं परतून घ्यायचं. ही रेसिपी तुम्हाला आवडेल यात शंकाच नाही, म्हणून अजून A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करा. डाळवं भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये मी आता खोबरं भाजून घेत आहे. 1 वाटी खोबऱ्यासाठी 1 चमचा तूप घालून हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं भाजताना गोल्डन कलर येईपर्यंत भाजलं तरी चालणार आहे, कारण हे लाडू 8-10 दिवस टिकले तरीसुद्धा खोबरं खराब होणार नाही आणि लाडवाची चव तशीच्या तशी टिकून राहील. आता आपण त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेत आहोत. हे शेंगदाणे भाजलेलेच असल्यामुळं ते जास्त भाजण्याचीही गरज नाही. 1 चमचा तुपावरती थोडेसे गरम करून घ्यायचे, म्हणजे खुसखुशीत होतील आणि ते लाडवामध्ये चांगले लागतील.
खरं पाहता गोविंद लाडू हे गूळ, खोबरं, शेंगदाणे आणि पोहे याचे असतात. डाळवं हवे असल्यास घालतात, परंतु डाळव्यामुळे लाडू बांधायला सोयीस्कर होतं आणि चवीलाही छान लागतो, म्हणून थोडंसं डाळवं आवश्यक घाला. आता आपण याच कढईमध्ये पोहे भाजून घेत आहोत. हे पोहे मला 9 वाट्या भाजून घ्यायचे आहेत. 3-3 वाट्या करून मी हे पोहे भाजून घेणार आहे. हे पोहे मंद आचेवरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तसं पाहिलं तर सगळेच पदार्थ मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. ह्या लाडूची आख्यायिका सांगितली जाते आणि ती म्हणजे श्रीकृष्ण आणि सुदामा यांची पोह्याची आख्यायिका. ही आख्यायिका सगळ्यांना माहिती आहेच, त्यामुळं ह्याला सुदामा लाडू असंही म्हटले जातं. तसंच आजकाल पौष्टिक लाडू म्हणून ड्रायफ्रूटचे लाडू खाल्ले जातात, पण रोज एवढे ड्रायफ्रूट्स खाऊ नयेत, त्यापेक्षा हे असे सर्व प्रकारचे पौष्टिक गुणधर्म असलेले लाडू खाणं केव्हाही चांगलं. म्हणून ह्या लाडवाचं नाव पौष्टिक लाडू म्हणूनही झालेलं आहे. हे सर्व भाजून घेतलेलं साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरमधून गूळ घालून वाटून घ्यायचं. हा आपण ह्याबरोबर गूळ घेत आहोत. मी इथं थोडा 1 वाटीला गूळ कमी घेतलेला आहे. तुम्ही पूर्ण 1 वाटी गूळ घेतला तर परफेक्ट प्रमाणाचे गोड लाडू होतील. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरमधून काढून घेऊयात. मिक्सरमध्ये मी पहिल्यांदा 3 वाटी पोह्याच्या प्रमाणाचं सगळं साहित्य करून लाडू करून दाखवणार आहे. त्यासाठी 3 वाटी पोहे, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी खोबरं आणि 1 वाटी डाळवं घालून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आणि थोडं बारीक झाल्यानंतर त्यामध्ये गूळ घालून परत आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. हा गूळ पहिल्यांदा किसून घेतलेलाच असावा, म्हणजे मिक्सरवरती जास्त ताण येत नाही. मिक्सरमधून आपण फक्त सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं, एवढाच वापर ह्या गुळासाठी मिक्सरचा करायचा. हा गूळ सर्व मिश्रणाला चांगला चोळून एकजीव करून घेऊयात. उरलेला अर्धी वाटी तूप आहे ते आपण थोडं थोडं करून ह्या मिश्रणामध्ये घालून मिश्रण परत एकजीव करून घेऊयात. लाडूला वरतून लावण्यासाठी काजू घ्यायचे असले तर घ्या. आपण आता लाडू बांधण्यासाठी उरलेलं सगळं तूप घालून लाडू बांधायला सुरुवात करूयात. 1 चमचा वेलची पूड घालून घेत आहे.
परत मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आणि लाडू बांधायला सुरुवात करायची. लाडू बांधून झाल्यानंतर त्याला एक काजू लावायचा, म्हणजे सगळे लाडू दिसायलाही छान दिसतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये जे आपण दाणे घालतो ते प्रथम भाजून घ्या, त्याची सालं काढा आणि मग ते तुपावरती भाजून घ्यायचे. म्हणजे सालं बाजूला काढल्यामुळं ह्या लाडूचा कलर मात्र थोडासा काळपट होत नाही. ह्या लाडवाचा कलर सुंदर येण्यासाठी मी सांगितलेली ही प्रोसिजर करा, म्हणजे तुमचा लाडवाचा कलर खूपच सुंदर येईल. इथं एकंदरीत 14 आणि हा आपला मस्तपैकी थोडासा मोठा झालेला 15वा लाडू. म्हणजे आपण जे 3 वाटी पोहे आणि 1 वाटी बाकी सगळ्याचं प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये 15 लाडू बरोबर होतात. असे हे A1 Sugras रेसिपीचे मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच खुसखुशीत असा अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारा गोविंद लाडू. इथं तुम्ही बघू शकता ह्या लाडवाचं टेक्स्चरसुद्धा किती मस्त आलेलं आहे ते. किती सुंदर लाडू दिसत आहेत ना. श्रीकृष्णाला तर निश्चित आवडतील. तुम्हाला हे लाडू आवडले तर कॉमेंट्स करून जरूर कळवा. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.